नक्कीच
त्यासाठी होणार दादा, होणार.
होणार का दादा मुख्यमंत्री होणार का?
यामध्ये फक्त दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि होणार का असं म्हणून चालणार नाही, तर संघटना म्हणून आम्हाला सगळ्यांना काम करावं लागणार आहे.
पक्षाने त्याचा संकल्प
आणि संघटना म्हणून काम करत असताना ही संघटना ही तळागाळात पोचलेली असली पाहिजे, त्यावेळेसच आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्ते, दादांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांचं स्वप्न म्हणजे आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. फक्त होणार का, होतील का किंवा घोषणा देऊन असं होणार नाही, त्याच्यासाठी आम्हाला तळागाळात पोहोचलं पाहिजे आणि संघटना बांधली पाहिजे.
नाही, पण या 2024ला तुम्ही करणार का दादांना मुख्यमंत्री? असा पण तुम्ही करणार का?
एक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांनाही वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावं आणि हे प्रामाणिकपणे प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं आपल्या नेत्याच्याबद्दल, नेतृत्वाबद्दल.
कारण की राष्ट्रवादी.
त्याच्यामुळे ते आमचं स्वप्नच आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू.
नाही. 24ला दोन संधी आहेत, एक लोकसभेनंतर आणि एक विधानसभेनंतर. त्यातली कुठली संधी दादांना सीएम पदी पाहायला आवडेल तुम्हाला?
आम्ही जो प्रयत्न करतोय याच्यामध्ये यानंतर मिळेल का त्यानंतर मिळेल का हा आमचा विषय नाही.
पण मिळायला पाहिजे.
कार्यकर्ते म्हणून संघटना बांधणं आणि खऱ्या अर्थानं यंत्रणा फळी उभं करणं, दादांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. बाकीचे निर्णय हे वरच्या पातळीवरती होत राहतील, पण आमचं जे स्वप्न आहे एक प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना वाटतं.
पण ताई,
ताई
आणि हे केवळ आमचंच नाही, प्रत्येक कार्यकर्त्याचे त्याच्या त्याच्या नेत्याबद्दलची ती स्वप्न असतात.
तुमच्या नेत्यांवर आता तिकडनं टीका व्हायला सुरू झाली. अमोल कोल्हे, सुप्रिया सुळेंचं भाषण तुम्ही ऐकलं असेल. संजय राऊत म्हणतात की आता महाराष्ट्रातल्या ओवाळण्या बंद करा. थेट दादांवर निशाणा साधला जातो विरोधकांकडून.
दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, जे खासदार दादांबद्दल बोलतात त्यांना दादांनी विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे आणि दादांच्यामुळे ते सगळे निवडून आले. त्यांच्या जर सभा पाहिला, अफाट आणि विराट मोर्चाचे जर फोटो पाहिले तर रिकाम्या खुर्च्यांशिवाय तिथं काहीही नव्हतं. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं, परत सांगते की भावनिक राजकारण आता संपलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवंय. त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. काहींना तर आता 10 महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं.
हो हो.
याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता 10 महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावं की दादांमुळे निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काही मानसिकता ती,
थोडक्यात गेली 15 वर्षे सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो मग.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत.
ताई, प्रश्न असा आहे ना, जो दादांनी निर्णय घेतला, तुम्ही सर्वांनी स्वागत केलं, अनेक आमदार दादांसोबत आले, पण संजय शिरसाट असं म्हणतात की हा निर्णय जयंत पाटील घेणार होते.
15 वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले.
आज देखील जयंत पाटील शरीराने त्यांच्याकडे आणि मनानं अजितदादांसोबत आहे, असं काही आहे? तुमचे बंधू आहेत जयंत पाटील म्हणून विचारतोय.
मला असं वाटतं की माझे बंधू असले तरी आम्ही ह्या विषयावरती बोललेलो नाहीये.
वाजू नका रे.
त्याच्यामुळे ज्यांनी अशी विधानं केली ते सविस्तर चांगली माहिती सांगतील.
नाही, पण आले तर आवडतील का तुम्हाला जयंत पाटील? तुमचा भाऊ इकडे आला तर.
नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू.
दुसरं असं खडकवासलामधून आपण स्वतः इच्छुक आहात, बोलून दाखवलंय, तिथं आता नाना पाटेकर इच्छुक आहेत.
शेवटी निवडणुका ह्या स्पर्धा असतात, त्यामध्ये ज्यांना ज्यांना इच्छा असेल ते उभे राहतात, स्वतःचं अस्तित्व आजमावतात. त्याच्यामुळे कोणी उभं राहावं, कोणी इच्छुक असावं हा प्रत्येकाचा निर्णय असतो. शेवटी प्रतिस्पर्धी असलाच पाहिजे ना, निवडणुका तशा कशा होतील? त्याच्यामुळे मीच आहे आणि असं असं होणार नाही. प्रतिस्पर्धी असले पाहिजेत, इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात असली पाहिजे, त्याच्याशिवाय लढाईलाही मजा येत नाही.
ताई, बारामतीमधून कोणाचा खासदार?
नाना पाटेकर समोर असले तरी लढणार?
शेवटी नेते आपण अनेक वेळा पाहिलं, अभिनेता हा अभिनय क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक जण राजकारणात आले, त्यांना लोकांनी किती स्वीकारलं नाही स्वीकारलं ही लोकांची मानसिकता असते. येणाऱ्या काळामध्ये ठरवता येतील. आता त्यावरती विधान करणं मला असं वाटत नाही की फारसं योग्य राहील.
ताई, बारामती लोकसभा मतदारसंघातून यंदा मग कोणाचा खासदार होणार? महायुतीचा होणार का राष्ट्रवादीचा होणार तुमच्या पक्षात?
सगळ्यात पहिलं तुम्ही वाक्य चुकीचं वापरलं, महायुती का राष्ट्रवादी. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांचा आहे, म्हणजेच आम्ही महायुतीत आहे आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जो निवडून येणार तो महायुतीचा असणार.
म्हणजे तुमच्या पक्षाचा असणार का म्हणजे?
मी सुप्रियाताई पडणार यावेळेस.
मी जनतेचा कौल सांगते, जनतेमधील मानसिकता सांगते. आम्ही 15 वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांचा प्रचार आम्ही स्वतः केलेला आहे, त्याच्यामुळे आमचा जो उमेदवार असेल तो निवडून येण्यासाठी आम्ही शर्तीचे प्रयत्न करणार. धन्यवाद.
Thank you ताई.
Thank you.
झालं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.